एक बातमी आपल्या हाती येते. अकोल्यात मनसे कार्यकारिणीची बैठक संपन्न झालेली आहे. मनसेत दोन बडे नेते प्रवेश करणार का असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. 26 जानेवारीला प्रवेश सोहळा पार पाडणार असल्याची माहिती मनसेचे तालुका अध्यक्ष दत्ता नवले यांनी अकोले टाइम्सला दिलेली आहे. मनसेचे तालुका अध्यक्ष दत्ता नवले यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी गणेश आवर यांनी, पाहूया.
अकोल्यामध्ये गेस्ट हाऊसमध्ये मनसेचा एक कार्यक्रम संपन्न झालेला आहे. यामध्ये काही कार्यकर्त्यांनी पक्षामध्ये प्रवेश देखील केलेले आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी मनसेचे तालुका अध्यक्ष दत्ता नवले यांनी माध्यमांमध्ये एक प्रतिक्रिया दिली होती. मनसे पक्षामध्ये तालुक्यातील एक बडा नेता मनसेमध्ये प्रवेश करणार आहेत. मात्र आज गेस्ट हाऊसवरती एक कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये छोटे मोठे तालुक्यातील काही पदाधिकारी आहेत, त्यांनी देखील मनसेच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी दत्ता नवले आहेत. मनसेमध्ये मोठा नेता प्रवेश करणार होता, तालुक्यातील एक बडा नेता असे तुम्ही माध्यमांना सांगितले, तो बडा नेता कोण, त्यांचं नाव आता तुम्ही सांगाल का?
काल आज ह्या मीटिंगच्या आधी काल मी बडा नेता एक नाही तर बडा नेता दोन जण आहेत, त्यांच्याबरोबर काही जबाबदारी आहे त्यांच्या तिकडं, त्या याच्या अनुषंगाने 26 तारखेला माननीय अनिल जोळेकर साहेबांचा इथं मेळावा आहे. त्या मेळाव्यामध्ये त्यांचा प्रवेश इथं होणार आहे. तर मी आज तुम्हाला सांगू शकत नाही का ते दोन नेते कोण, पण 100% महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये ते दोन नेते 26 तारखेला प्रवेश करतील. त्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना कळेल ते दोन बडे नेते कोण.
आपण पाहिलं दत्ता नवले यांनी त्यांची भूमिका देखील मांडलेली आहे. मात्र येत्या काही दिवसांमध्ये मनसे पक्षामध्ये दोन तालुक्यातील मोठे नेते येणार आहेत असं जरी त्यांनी सांगितलं असतं, मात्र त्यांनी अजूनही नाव ओपन केलेले नाहीत. मात्र हे सत्य होणार की असत्यच राहणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट अमोल शिर्केसह गणेश आवारी, अकोले टाइम्स, अकोले.
एक बातमी आपल्या हाती येते. अकोल्यात मनसे कार्यकारिणीची बैठक संपन्न झालेली आहे. मनसेत दोन बडे नेते प्रवेश करणार का असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. 26 जानेवारीला प्रवेश सोहळा पार पाडणार असल्याची माहिती मनसेचे तालुका अध्यक्ष दत्ता नवले यांनी अकोले टाइम्सला दिलेली आहे.